महाराष्ट्र शासन आणि जळगाव जिल्हा प्रशासनाच्या वतीने महासंस्कृती महोत्सवाचं आयोजन करण्यात आलं आहे. 28 फेब्रुवारी ते 3 मार्च 2024. 2 मार्च 2024 या चौथ्या दिवशी बहिणाबाईंच्या कविता आणि गीतगायनाचा कार्यक्रम आपण ऐकू शकाल आणि त्यानंतर संध्याकाळी 7:30 वाजता गर्जा सुवर्ण महाराष्ट्र हा महाराष्ट्राची संस्कृती दाखवणारा कार्यक्रम. पाचव्या दिवशी 3 मार्च 2024ला संध्याकाळी 5:30 वाजता अवधेय हा संगीत, नाट्य आणि नृत्य सादर करणारा कार्यक्रम आणि त्यानंतर संध्याकाळी 7:30 वाजता आपण सगळे एका सुंदर नाटकाचा अनुभव घेणार आहोत, रायगडाला जेव्हा जाग येते.
नमस्कार, मी रिंकू राजगुरू. मी येते जळगावमध्ये महासंस्कृतिक महोत्सवासाठी दिनांक 3 मार्च 2024 रविवारी संध्याकाळी 6 वाजता पोलीस कवायत मैदान येथे मी येते. तुम्हीही या, नक्की भेटू. धन्यवाद.